नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे माझी शाळेची सहल. सहलीची तयारी. विद्यार्थी जीवनात सहलींना एक वेगळं स्थान असतं. मागच्या वर्षी आमच्या शाळेतून नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर व आसपासच्या भागाला सहल आयोजित केली होती. ही बातमी मिळताच सर्व विद्यार्थी उत्साहाने उड्या मारू लागले. लगेचच परवानगीपत्रे पालकांकडून घेऊन दिली गेली. प्रत्येकाने आपली बॅग भरली. कुणी खाऊ घेतला, कुणी वही पेन, तर कुणी खेळणी व कॅमेरा घेऊन तयार झाला. संपूर्ण शाळेत आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. प्रवासाचा आनंद. सकाळी 7 वाजता शाळेच्या बसमध्ये सर्व विद्यार्थी जमले. बस सुरू होताच गाणी, टाळ्या, विनोद, गप्पा अशा रंगीबेरंगी वातावरणात प्रवास सुरू झाला. मित्रमैत्रिणींसोबत खाऊ वाटणे, खिडकीतून दिसणारा निसर्ग पाहणे, हसणं खेळणं यामुळे प्रवास अधिकच आनंददायी झाला. त्र्यंबकेश्वर मंदिर दर्शन. प्रथम आम्ही त्र्यंबकेश्वर मंदिराला पोहोचलो. मंदिराची अप्रतिम शिल्पकला, प्राचीन वास्तू आणि पवित्र वातावरण पाहून आम्ही थक्क झालो. गुरुजींनी मंदिराचे धार्मिक व ऐतिहासिक महत्त्व आम्हाला सांगितले. मंदिर दर्शन घेताना आमच्या मनाला खूप शांती लाभली. आजूबाजूचा स्वच्छ व डोंगरांनी नटलेला परिसरही डोळ्यांना सुखावणारा होता. गोदावरी नदीचा उगम. यानंतर आम्ही गोदावरी नदीच्या उगमस्थानी गेलो. वाहत्या पाण्याचा गडगडाट, शांत परिसर आणि हिरवागार निसर्ग खूपच मोहक वाटला. काही विद्यार्थ्यांनी हे सुंदर दृश्य वहीत रेखाटले, तर काहींनी कॅमेऱ्यात कैद केले. निसर्गाची ही भेट आमच्यासाठी आनंददायी आणि संस्मरणीय ठरले. दुपारचा खाऊ. दुपारी आम्ही ठरलेल्या मैदानावर थांबलो. सर्वांनी आपापल्या डब्यातील खाऊ काढला आणि वाटून घेतला. पोहे, पराठे, भजी, लाडू, फळे असे अनेक पदार्थ चाखायला मिळाले. खाण्यापिण्याच्या गमतीजमतीमुळे वातावरण अधिक रंगले. मित्रमैत्रिणींसोबत केलेला हा सहभोजनाचा अनुभव खूपच गोड होता.
खेळांचा आनंद. खाऊ झाल्यावर मैदानावर खेळांची धमाल सुरू झाली. मुलांनी क्रिकेट खेळले तर मुलींनी खो खोचा खेळ रंगवला. काहींनी लगोरी खेळली, काहींनी लपाछपी खेळली. सगळे धावत होते, हसत होते आणि खेळत होते. थकवा असूनही सर्वांच्या चेहऱ्यावर हसू आणि आनंद झळकत होता. द्राक्ष बागांची भेट. संध्याकाळी आम्ही नाशिकच्या द्राक्ष बागा पाहायला गेलो. शेतकऱ्यांनी द्राक्ष लागवडीची संपूर्ण माहिती दिली. द्राक्षाची झाडं, पाणी पुरवठा, छाटणी तसेच उत्पादनाच्या पद्धती याबद्दल आम्हाला शिकायला मिळाले. विज्ञान शिक्षकांनीही प्रकाश संश्लेषण आणि वनस्पतींच्या वाढीबद्दल अधिक माहिती दिली. त्यामुळे सहल ही फक्त मनोरंजनापुरती मर्यादित न राहता ज्ञानवर्धक ठरली. शिस्त आणि सुरक्षितता. संपूर्ण प्रवासात शिक्षक आमच्यासोबत होते. त्यांनी आम्हाला शिस्त कशी पाळावी हे शिकवलं. कुणी मागे राहू नये म्हणून प्रत्येकाची काळजी घेतली. डॉक्टर किट आणि पाण्याची व्यवस्था असल्यामुळे आमच्या सुरक्षिततेची पूर्ण काळजी घेण्यात आली होती. परतीचा प्रवास. संध्याकाळी परतीचा प्रवास सुरू झाला. बसमध्ये पुन्हा गाणी, हशा, विनोद यांनी रंगत झाली. दिवसभराच्या थकव्यामुळे काही विद्यार्थी झोपले तर काही अजूनही गाणी गात होते. मात्र प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद होता. सहलीतून मिळालेले धडे. या सहलीतून आम्हाला अनेक शिकवण मिळाली. मैत्री, परस्पर सहकार्य, शिस्त, वेळेचे महत्त्व, निसर्गप्रेम आणि ज्ञानवृद्धी या सगळ्याचा सुंदर संगम अनुभवता आला. शाळेबरोबर केलेल्या सहली हा आयुष्यभर लक्षात राहणारा खजिना असतो. निष्कर्ष. आमची शाळेची सहल ही माझ्या आयुष्यातील एक गोड आणि अविस्मरणीय आठवण ठरली. ही केवळ मनोरंजनाची नव्हे, तर शिक्षण, आनंद, शिस्त आणि मैत्री यांची अनोखी भेट होती. खरंच सहल म्हणजे फक्त सहल नसते, ती जीवनभराची गोड आठवण असते. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.